रानभाज्यांची शहरी नागरिकांना ओळख व्हावी व त्यातील औषधी वनस्पतींची माहिती व्हावी या उद्देशाने Panchgani शॉपिंग सेंटर येथे महाबळेश्वर तालुका कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन आत्मा यांच्यातर्फे रानभाजी महोत्सव दोन हजार पंचवीसचे आज यशस्वी आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाबळेश्वर तालुका कृषी अधिकारी माया लेंडे, मंडल कृषी अधिकारी महाबळेश्वर शीतल नांगरे, मंडल कृषी अधिकारी तापोळा विजय गायकवाड, उपकृषी अधिकारी दीपक बोर्डे, मनोज पाटील, संतोष खोपडे, संतोष जगताप, कुणाल गायकवाड, रोहन निगडे, संग्राम घाडगे, संतोष धनावडे, दिलीप अमराळे, अशोक कासुर्डे, राजू दुधाने, सुशील मुनीर, राजेंद्र दुधाने, बाळासाहेब अमराळे, अमोल कळंबे तसेच परिसरातील शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या महोत्सवात भारंगी, भालगा, कुर्डी, मोहरी, चिचुरटी, चिवचिव, कोहिळ, करटोलो, आळू, तोंडली, वॉटरग्रास, शेंडवल इत्यादी प्रकारच्या विविध प्रकारच्या भाज्या ठेवण्यात आल्या होत्या.
नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासन आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा म्हणजेच आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानं आज Panchganiमध्ये रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. रानभाज्यांचं महत्त्व इथल्या प्रत्येक शेतकऱ्यांना माहिती आहेच, पण याचं महत्त्व प्रत्येक नागरिकापर्यंत आणि इथे येणाऱ्या पर्यटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा रानभाजी महोत्सव आहे. रानभाज्यांचे औषधी गुणधर्म असतील, त्या बनवण्याच्या पद्धती असतील, याचं अवलोकन या माध्यमातून होणार आहे. मी प्रत्येक नागरिकाला आणि इथे येणाऱ्या पर्यटकांना आवाहन करते की त्यांनी रानभाजी महोत्सव
खिंगरवरनं भाजी आणलेली. ही भाजी वाटण गल्लासाची आहे आणि खिंगरवरनं आणलेली आहे. ही औषधी भाजी आहे, पोटदुखीला चांगली आहे, खायला शरीराला चांगली आहे.
पांडुरंग जाधव, किंगर.
राहणार.
आळूची भाजी ही औषधीचे वडी करायची.
मंगल पांडुरंग निकम, गाव सोमर्डी.
अ, कुठली भाजी आहे ही?
भारंगीची भारंगीची भाजी आहे.
अ, कशी बनवायची काय?
हे चिरायचं, एक उकळी येऊन द्यायची, पिळायचे, कांदा, हिरवी मिरची, जिरं, लसूण टाकून करायचं. भाजी होत आल्यावर शेंगदाणे टाकायचे, तेल वरून टाकायचं, झालं.
हं, हं. चालेल. औषधी गुणधर्म?
छान औषधी. अं, गुडघे दुखायचे साठी, पोटासाठी पण चांगलं असतं.
ही भाजी रानातली आहे.